महिन्यामागून महिने गेले, दिवसामागून दिवस सरले, पण काही कार्य राहिली अर्धवट. बघता बघता इंग्रजी कॅलेंडर वर्षाचा आला शेवट. गेल्या वर्षात कोणतीही गोष्ट मिळाली नाही म्हणून करू नका इतरांचा हेवा. नवीन वर्षाचा संकल्प म्हणजे स्वामींची निस्पृह सेवा. दोन हजार चोवीसमध्ये स्वामींच्या साथीने केली प्रत्येक संकटावर मात. नव्या उत्साहाने आणि उमेदीने करूया नवीन वर्षाची सुरुवात. या नवीन वर्षात स्वामी सेवेनं यश येईल तुमच्या प्रत्येक कामी, कारण अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामी कृपेने अर्धवट राहिलेली कार्य सिद्धीस जाऊन तुम्हाला यश कीर्ती प्राप्त होऊन तुमच्या पूर्ण होत सर्व इच्छा. नवीन इंग्रजी कॅलेंडर वर्षाच्या तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा.
गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली. पोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का.